हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी जुन्नरची परी अमोल लोखंडे स्वागत करते आपल्या यूट्यूबच्या एका नवीन चॅनलवर, ज्याचं नाव आहे Itz pari. तर फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? तुम्ही आपला गावाकडचा ब्लॉग बघितला. दोन ब्लॉग मी गावाकडचे टाकले होते, आवडले हे बघून मला खरंच खूप आनंद झाला. कारण खूप दिवसानंतर गावाकडचे ब्लॉग मी टाकलेले आहे चॅनल चालू केल्यापासून. तर खरंच खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला तुम्ही. तुम्हाला तेही ब्लॉग आवडतात हे बघून मला खरंच खूप छान वाटलं. तर आजला असंच एक मी नवीन विषय घेऊन आली आहे यूट्यूब रिलेटेड. तर यूट्यूबचे पण आपले जे मी सांगत असते माहिती, इन्फॉर्मेशन, आणि खरंच ती शंभर टक्के खरी असते आणि तुम्हाला सर्वांना ती खूप आवडते हे बघून मला खरंच खूप बरं वाटलं. तर असंच एक आज मी नवीन विषय घेऊन आली आहे, तो विषय म्हणजे यूट्यूब. आता यूट्यूबबद्दल सांगायचं झालं तर हजारो चॅनल रोज बंद पडतात आणि हजारो चॅनल यूट्यूबवरती ओपन करतात. आपल्याला जर आपला चॅनल टिकवायचा असेल तर त्यासाठी काय काय केलं पाहिजे हे फ्रेंड्स मला आज तुम्हाला सांगायचं आहे. कारण जे नवीन यूट्यूबर्स असतात तर एक मी आज सांगू इच्छिते तुम्हाला, तुम्हाला जर इन यूट्यूबबद्दल जर पूर्ण माहिती नसेल तर मित्रांनो तुमचा चॅनल चालणार नाही यूट्यूबवर. ही सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट आजला मला ह्या व्हिडिओमधनं तुम्हाला हेच सांगायचं आहे. कारण जे जे दिवसभर मी अभ्यास वगैरे करते त्याविषयीच मी व्हिडिओ बनवते आणि ते तुम्हाला सांगत असते. आणि आता मी व्हिडिओ सकाळी अपलोड करत नाही, ते मी संध्याकाळी अपलोड करत असते. त्याचं कारण असं की मी जरा थोडंसं यूट्यूबबद्दल माहिती गोळा करत असते, माहिती बघत असते, सर्व अभ्यास करत असते आणि त्याच्यानंतरच व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असते. तर आजचा मुद्दा असा आहे का जर आपल्याला यूट्यूबबद्दल जर कोणती इन्फॉर्मेशन नसेल आणि उगाचच मला यूट्यूब सगळे करतात म्हणून मला देखील यूट्यूब चॅनल चालू करायचं आहे आणि त्याच्यावरती मला व्हिडिओ टाकायचे आहेत आणि मग मला पण बाकीच्यांसारखे खूप पैसे वगैरे भेटतील, तर असं अजिबात नाही आहे. तुमच्या जर डोक्यामध्ये गैरसमज असेल तर तो काढून टाका. मुळात म्हणजे जर तुम्हाला यूट्यूबबद्दल काहीच माहीत नाही आहे आणि तुम्ही फक्त चॅनल चालू केला आहे आणि रोजला व्हिडिओ टाकतायत आणि काही जण मध्ये व्हिडिओ गॅप घेतायत परत टाकतायत, तर त्याचा काहीच उपयोग नाही आहे. कारण सुरुवातीला मी यूट्यूब चॅनल चालू केला तर मला त्याची थोडी तरी माहिती होती. थंबनेल कसा बनवायचा, व्हिडिओ अपलोड कसे करायचे, रोज करायचे, रोजच्या रोज यूट्यूबला व्हिडिओ अपलोड करायचे, ह्या असे छोटे मोठे ज्या मेन गोष्टी लागतात त्या त्या तरी ॲटलिस्ट मला माहिती होत्या. तर आता मी बघते, बरेचसे चॅनल बघते, त्यांनी एक व्हिडिओ आज टाकलाय, त्याच्यावर आठ दिवसानंतर एक व्हिडिओ टाकलाय, परत चार दिवसानंतर एक व्हिडिओ टाकलाय, परत दहा दिवसानंतर एक व्हिडिओ टाकलाय, असे बरेचसे चॅनल मी बघते.
तर खरंच जर मित्रांनो तुम्हाला जर खरंच काही जर करायचं असेल आणि तुमची जर जिद्द असेल का नाही मला काहीतरी करून दाखवायचं आहे, मला काहीतरी करायचं आहे, तर प्लीज कृपा करून असं करू नका. कारण यूट्यूबवरती हजारो चॅनल बंद पडतायत रोजला, आता ते बघतोय आपण, हजारो चॅनल बंद पडतात, हजारो ओपन करतात, त्याच्यामध्ये कुठेतरी पाच ते दहाच चॅनल सक्सेस होतात. आता सर्वांना वाटतं का यूट्यूबवरती सबस्क्राईब कंप्लीट केले आणि वॉच टाईम कंप्लीट केलं म्हणजे आमचं चॅनल आता एकदम व्यवस्थित चाललं आहे, असं पण अजिबात नाही आहे, हे पण मी सांगते. कारण त्याचं कारण असं का जर तुम्ही एक हजार वॉच टाईम कंप्लीट केला आणि चार सॉरी चार हजार वॉच टाईम कंप्लीट केला, एक हजार सबस्क्राईब जर तुम्ही कंप्लीट केले तर असं बरेचसे यूट्यूबर्स आहेत तरीही त्यांना यूट्यूबकडून एक रुपया देखील आलेला नाही आहे. आणि आजकाल काय झाले, लोकांना मेहनत करायला नको आहे आणि असं वाटतं की जसे बाकीचे लोक टाकतात तीन महिन्यामध्ये माझा चॅनल मॉनिटाईज झाला आहे, झालाय असेल काहींचा, पण सर्वांनाच ते पॉसिबल आहे असं नाही. जे मॉनिटाईज झालेले चॅनल आहेत त्यांनी पहिले दोन दोन तीन तीन वर्ष मेहनत केली आहे, खूप कडक मेहनत केली आहे त्यांनी, रोज डेली त्यांनी व्हिडिओज अपलोड केलेले आहेत आणि त्याच्यावरती यूट्यूबवरती नेहमीच ते जास्त वेळ उपलब्ध राहिलेले आहेत लोकांसाठी, त्यांचा रिप्लाय देण्यासाठी, त्यांचे काही छोटे मोठे क्युरीज असतील त्या त्यांनी समजून घेतल्यात. तर असं सर्व गोष्टी आहेत फ्रेंड्स. त्यामुळे तुम्ही जर तुमचा हा भ्रम असेल तर तो तुम्ही आत्ताच काढून टाका. कारण पहिली गोष्ट म्हणजे यूट्यूबवरती जर चॅनल तुम्हाला ओपन करायचं असेल तर तुम्ही यूट्यूबच्या आधी सर्वात महत्त्वाची म्हणजे सर्व माहिती गोळा करा. आजला यूट्यूबवरती सर्व सांगितलं जातं, हां बहुतेक चॅनलवरती काही नाही सांगितलं जात, उगाचच काहीतरी सांगतात. आणि मी प्रत्येक माझ्या आधीच्या पण व्हिडिओमध्ये सांगितले, पण काही चॅनल असे आहेत का त्याच्यावरती खरी इन्फॉर्मेशन आहे आणि तेवढं सर्च करत राहायचं आहे आपण. असं नाही की एक दोन चॅनल बघितले आता कंटाळा आला आणि सोडून दिलं, असं करायचं नाही आहे. तुम्हाला जर चॅनल चालू करायचं असेल तर सर्वात महत्त्वाची गोष्ट व्हिडिओ अपलोड कसा करायचा हे सर्वात महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर थंबनेल कसा बनवायचा ते सर्वात खूप महत्त्वाचं आहे. डिस्क्रिप्शन असतं तर त्याच्यामध्ये आपण काय लिहायचं आहे तर तेही खूप महत्त्वाचं आहे. जे टॅग देतात तिथे टॅग आपण किती पण टॅग लावतो, तर मुळात तसं अजिबात करू नका. हे सुरुवातीला मलाही माहीत नव्हतं, हे मलाही समजलंय, त्यामुळे मी तुम्हाला सांगते पंधराच टॅगचं लिमिट आहे. जर तुम्ही पंधरा टॅगपेक्षा जर जास्त टॅग यूज केले तर यूट्यूब तुमचे जे व्हिडिओ आहे तर तो पुढे पाठवणं थांबवतं आणि बहु बऱ्यापैकी तुम्हाला व्ह्यूज कमी होतात पहिल्यापेक्षा. तर कृपा करून अशी ही चूक करू नका, हे खूप महत्त्वाचं आहे. जर नवीन यूट्यूबर असेल त्यांना माहिती नसेल तर ही माहिती खूप गरजेची आहे आणि ती तुम्ही लक्षात घ्या आणि त्या प्रमाणेच तुम्ही तुमचं YouTube channel ग्रो करा. तर तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते, वॉच टाईम कसा वाढवायचा, आपले सबस्क्राईब कसे वाढवायचे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपले यूट्यूबवर व्हिडिओ आपण जे पोस्ट करतो ते व्हिडिओ आपल्याला कशा प्रकारे हवेत. पहिली गोष्ट म्हणजे काही जण असं करतात का नाही मला रोज काहीतरी टाकायचे म्हणून मी काहीतरी टाकणार आहे आणि पाच मिनिटाच्या आतला एकही व्हिडिओ नाही पाहिजे, म्हणजे तीन मिनिटाच्या आत, पण मी पाच मिनिटं सांगते कारण ॲटलिस्ट तुम्ही तीन मिनिटं बोलले तर तुम्ही चार एक मिनिटाचंच कराल, त्यासाठी मी पाच मिनिटं बोलले. पाच मिनिटाच्या पुढचेच तुमचे व्हिडिओ पाहिजेत, एकही त्याच्या आतला व्हिडिओ नाही पाहिजे, हे सर्वात महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही जर लॉंग व्हिडिओ करत असाल तर प्लीज तुम्ही लॉंगच व्हिडिओ करा आणि जर शॉर्ट करत असाल तर शॉर्टच व्हिडिओ करा. पण तुम्ही जर दोन्ही पण तुम्हाला एका वेळेस पाहिजे असेल तर असं होणार नाहीये फ्रेंड्स. असे बरेचसे जण आहेत ज्यांचे आधी यूट्यूब छोटे होते, यूट्यूबला व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ, त्याने नंतर लॉंग व्हिडिओ करायला सुरुवात केली. पण लॉंग व्हिडिओ करण्या करायला सुरुवात केल्यानंतर ना त्यांचे बरेचसे सबस्क्राईब कमी झाले, त्यांचे व्ह्यूज कमी झाले, असे देखील काही चॅनल आहेत. तर असं मुळात प्लीज करू नका. तुम्ही जर एक व्हिडिओ टाकत असेल तर तोच व्हिडिओ तुम्ही पुढे कंटिन्यू करा, हे सर्वात महत्त्वाचं आहे. आणि ठीक आहे, जर तुम्ही शॉर्ट टाकत असाल, लॉंग व्हिडिओ तुम्ही वेगळा चॅनल ओपन करा, तुम्ही त्याच्यावर टाका, हे पण तुम्हाला एक ऑप्शन आहे. आणि यूट्यूबची सर्व माहिती तुम्ही आधी गोळा करा, त्याच्यानंतरच तुम्ही यूट्यूबवर तुमचं चॅनल ओपन करा, हे खरंच खूप महत्त्वाचं आहे. आणि ज्यांनी ओपन केलेलं आहे तर त्यांनी खरंच घाबरू नका, अजूनही वेळ गेलेली नाहीये. तुम्ही अशीच माहिती गोळा करा. तुम्ही जर असे कोणाचे व्हिडिओ बघत असाल तर त्याला देखील सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट्स करा. तुम्हाला जर काही माहीत नसेल तर तिथे खाली कमेंट्स करून सांगा का आम्हाला हे माहीत नाहीये ताई, आम्हाला हे सांगा, सर्वजण तुम्हाला सांगतील. हा, जे खूपच मोठे यूट्यूबर आहेत ते नाही सांगणार कारण त्यांच्याकडे एवढा वेळच नसतो. तर आमच्यासारखे जे छोटे यूट्यूबर्स आहेत ते नक्की शंभर टक्के तुम्हाला मदत करतील. आणि जर कोणाचे काही खरंच प्रॉब्लेम्स असतील तर मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि तुम्हाला हे आपले व्हिडिओ कसे वाटतात, तुम्हाला हे उपयोगी पडतात का, मला नक्की कमेंट्स करून सांगा. असेच नवनवीन छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील का ते देखील मला सांगत जा. ह्या रिलेटेड मी अजूनही व्हिडिओ बनवेल आणि तुम्ही देखील व्हिडिओ करत जा, रेग्युलर करत जा. कोणताही तुम्ही, आणि प्रत्येकामध्ये काही ना काही असतं हे मी आधी सांगितलेलं आहे. तुम्ही कोणत्याही याच्यावरती व्हिडिओ करा, फक्त ते कंटिन्यू करा, मध्येच तुमचा विषय बदलू नका. जर तुम्ही असं केलं तर पहिलं बघायचं तुमच्या ऑडियन्सला कोणत्या गोष्टी तुमच्या आवडतात, कोणते व्हिडिओ जास्त आवडतात, कोणत्या व्हिडिओला जास्त व्ह्यूज आहेत, हे तुम्ही सर्व सर्च करायचं असतं आणि त्याच्यानंतरच मग तुम्ही ते त्या रिलेटेड व्हिडिओ बनवायचे. हे खूप महत्त्वाचं आहे. उगाचच टाकलेत आणि तुम्ही काहीतरी बनवत गेलेत असं नाही. तुमचे व्हिडिओ कोणते जास्त व्हायरल झालेत सर्वात आधी ते चेक करायचं आणि त्यानुसारच तुम्ही व्हिडिओ बनवत जायचे. तर मला तुम्हाला सर्वांना आजच्या व्हिडिओमधनं हेच सांगायचं होतं का यूट्यूबवरती व्यवस्थित इन्फॉर्मेशन आधी चेक करा आणि त्यानंतरच तुमचा चॅनल बनवा. आणि ज्यांनी बनवलेले आहेत त्यांची अजूनही वेळ गेलेली नाहीये. जे कोणी माझे ताई दादा व्हिडिओ बघत असतील तर त्यांच्यासाठी खरंच खूप हा मोलाचा सल्ला आहे. त्यांनी सर्वांनी ही माहिती आधी सर्व गोळा करा आणि त्याच्यानंतरच तुमचं चॅनल पुढे ग्रो होईल. तर ही खरंच खूप उपयोगी माहिती आहे. सर्वांनी उलटं हे बघत जा आणि कुणाला काही नवीन माहिती असेल तर प्लीज सर्वांसोबत शेअर करा, कारण सर्वांना त्या गोष्टी कळतात. कारण यूट्यूबकडनं सर्वच शिकण्यासारखं खरंच खूप आहे. आणि आपण एक टार्गेट ठेवायचं, आजच्यापेक्षा उद्याचा व्हिडिओ हा माझा बेस्टच पाहिजे. तर हे जर आपण सर्वांनी जर असं केलं तर आपला चॅनल शंभर टक्के ग्रो होणार. आणि पहिली गोष्ट डोक्यातून हे काढून टाका का मला फक्त शंभर सबस्क्राईब एक हजार सबस्क्राईब कम कंप्लीट करायचे आहेत आणि चार हजार वॉच टाईम कंप्लीट करायचा आहे, हे पहिलं डोक्यातून काढून टाका. आता बरेचसे लोक असे आहेत ज्यांचं हे कंप्लीट आहे तरी देखील त्यांना यूट्यूबकडनं आत्तापर्यंत एकही रुपया आलेला नाही आहे. तर त्यामुळे हे सर्व आधी डोक्यातून काढून टाका. आपल्याला बेस्ट आणि बेस्टच व्हिडिओ द्यायचे आहेत, जास्तीत जास्त त्याच्यावरती व्ह्यूज आले पाहिजेत आणि चांगले चांगले ॲड पण आले पाहिजेत. कारण तुम्हाला सांगते यूट्यूबवरती ॲड पण खूप महत्त्वाचे असतात आणि कसं असतं ते ॲडला पण क्वालिटी असते, जसे व्हिडिओज असतात तसेच ते ॲड देतात आणि त्यावरतीच मग आपल्याला आपलं काय असेल ते चालू असतं. तर ह्या गोष्टी पण लक्षात ठेवा. आणि तुम्हाला जर अजून काही प्रश्न असतील तर ते शंभर टक्के मला विचारा. मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. आणि आजचा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे. असेच नवनवीन विषय तुम्हाला कळण्यासाठी आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त कमेंट्स करा. तर चला मित्रांनो, भेटू असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. Bye bye.